Liver liver disease liver डिझीजबद्दल जर तुम्ही बोललात तर शरीरातला सर्वात मोठा अवयव लिव्हर आहे. जर अवयव एवढा मोठा तर त्याचा त्याला काही आजार झालं तर ते किती मोठा असू शकतं हे विचार करा. जेवढा मोठा अवयव त्याचा आजारही तेवढा मोठा, त्याला बरं करणं ही किती अवघड असू शकतं हे विचार करा. लिव्हर आजार काय काय असू शकतं आणि कशामुळे होऊ शकतं बरं? लिव्हरचे कुठले कुठले आजार आहेत? कावीळ कुठला आजार आहे? लिव्हरचा आजार आहे. बऱ्याच लोकांना हे माहीत नाही कावीळ कुठला आजार आहे, त्यांना वाटतं रक्ताचा आजार आहे. कावीळ हा लिव्हरचा आजार आहे. Liver cirrhosis, liver parenchymal disease किंवा खूप जास्त दारू पिल्यामुळे जे लिव्हर खराब होतं, liver cirrhosis, liver parenchymal disease सुद्धा खूप जास्त दारू पिल्यामुळे होतं, लिव्हर डॅमेज होते. काही जणांना लिव्हर सिरोसिस किंवा लिव्हर पॅरेन्कायमल डिझीज काही व्यसन नसतानाही होतं. तर कुठल्या लोकांना तर काही औषधं, काही ठराविक ॲलोपॅथिक औषधं जर ते खूप काळापासून घेत आले असतील तर त्याच्यामुळे सुद्धा लिव्हर डॅमेज होऊ शकते. तर एखाद्याला लिव्हर डिझीज झालं, लिव्हर पॅरेन्कायमल डिझीज, लिव्हर सिरोसिसमध्ये काय सांगतात माहिती doctors, allopathic doctors? Liver transplant. सोपं आहे का लिव्हर ट्रान्सप्लांट? शरीरातला एखादा अवयव काढून दुसरा त्याच जागेत दुसरा अवयव बसवणं सोपं आहे का? पूर्ण लिव्हर तर नाही ते ट्रान्सप्लांट करत, फक्त एखादा तुकडा त्याचा ट्रान्सप्लांट करतात, तो डॅमेज झालेला असतो. पण तेवढं सोपं नाही आहे. जो त्रास होतो तो वेगळा आहे, खर्च होतो तो तर फारच अफाट खर्च असतो. पण लिव्हरही मिळायला पाहिजे ना, मॅच मॅच पण झालं पाहिजे, डोनर मिळायला पाहिजे. वर्षानुवर्ष लोक लाईनमध्ये असतात पण ते मिळत नाही. वेटिंग लिस्टमध्ये एवढी मोठी वेटिंग लिस्ट असते की त्यांचा नंबर येऊपर्यंत तो माणूस जगत सुद्धा नाही. बऱ्याच वेळेला त्यांचा नंबर येऊपर्यंत तो माणूस वरती गेलेला असतो. तर आपल्याला हे कंडिशन जर रिकवर करायचे असतील तर आयुर्वेदने आपण फक्त रिकवर करू शकतो, फक्त आणि फक्त आयुर्वेदाने आपण ह्याला रिकवर करू शकतो. काय घ्यायचं मग लिव्हरसाठी? लिव्ह सिरप, लिव्ह लिक्विड दिवसातून दोन वेळा पंधरा ते तीस एम एल जेवणाच्या दहा मिनिटं अगोदर, पंधरा ते वीस एम एल. आता एखाद्याला फक्त जॉन्डिस असेल तर तुम्ही पंधरा एम एल देऊ शकता, कावीळ असेल तर फक्त पंधरा एम एल. पण जर लिव्हर डॅमेज झालं असेल, liver cirrhosis, liver parenchymal disease, अशा कंडिशनमध्ये तीस एम एल दिवसातून दोन वेळा पंधरा मिनिटं जेवणाच्या अगोदर. अविपत्तिकर चूर्णवटी, कारण लिव्हरचा आजार म्हणजे लिव्हरचं काम काय, ते अन्न पचन करण्यासाठी काही एन्झाईम शरीरामध्ये रिलीज करतात. आता ते लिव्हर डॅमेज झालंय म्हटल्यावर ते एन्झाईम सोडणार आहे का? म्हणजे अन्न पचन व्यवस्थित होणार नाही. हां, मग त्याच्यामुळे काय होणार, आपल्याला अपचन होणार, ॲसिडिटी होणार. त्यामुळं अविपत्तिकर चूर्णवटी दिवसातून दोन वेळा जेवायच्या अगोदर. आरोग्यवर्धिनी वटी, लिव्हरला बळ देण्यासाठी आरोग्यवर्धिनी वटी दिवसातून तीन वेळा जेवल्यानंतर. पुनर्नव गुग्गुळू, कारण लिव्हरचा आजार म्हटल्यावर पोटात भयंकर दुखणं, अशा कंडिशनमध्ये आणि सूज पण असते लिव्हरला, ते सूज आणि दुखणं कमी करण्यासाठी पुनर्नव गुग्गुळू दिवसातून दोन वेळा जेवल्यानंतर. आणि एलोत्रिफळा, कारण काविळीमध्ये पित्त पोटामध्ये खूप साचलेलं असतं, ते बाहेर काढण्यासाठी आपल्याला ॲलोत्रिफळा द्यायचं. जुलाब झाले तर होऊ द्या, कारण जेवढे जुलाब होतील ते सगळं टॉक्झिन्स बाहेर निघून जातील. आणि ज्यांना लिव्हर पॅरेन्कायमल डिझीज किंवा लिव्हर सिरोसिस असेल, म्हणजे दारू पिल्यामुळे ज्यांचे लिव्हर खराब झाली असेल, अशा कंडिशन्समध्ये तुम्ही लिव्हर, त्यांना काय होतं, पोटात पाणी भरलेलं असतं, त्यामुळे वारंवार वारंवार त्यांना पाणी काढायला डॉक्टरकडे जावं लागतं. पाणी जर काढलं नाही तर दम लागतो, पाणी छातीपर्यंत पोचतं, लंग्सला दाब पडल्यावर धाप लागते, त्यामुळे त्यांना वारंवार पाणी काढायला जावं लागतं. तर अशा कंडिशनमध्ये डिटॉक्सिएज तुम्ही जर रात्री झोपताना वीस एम एल झोपताना दिलं तर त्यांना थोडंसं पाणी ते लघवी वाटे किंवा आणि बाथरूम वाटे निघून जाईल आणि त्यांना दम जास्त लागणार नाही. आणि ह्याच्यासोबत खूप महत्त्वाची गोष्ट, लिव्हरचे डिझीज म्हणजे ज्यांना लिव्हर पॅरेन्कायमल डिझीज किंवा पोटात पाणी भरत असेल त्या लोकांनी काय करायचं, दररोज सकाळी एक ग्लास दूध त्याच्यामध्ये सुंठ टाकून उकळायचं. सकाळ संध्याकाळ सुंठ उकळलेलं दूध एक एक ग्लास प्यायचं. त्याच्याने काय होईल की नवीन पाणी तयार होणार नाही आणि जे पाणी तयार झालेलं आहे ते लघवी वाटे बाहेर निघून जाईल. एवढं जर पथ्य तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर तुमचा जो लिव्हरचा आजार आहे तो बरा होईल आणि लिव्हर ट्रान्सप्लांट करायची तुम्हाला वेळ येणार नाही. आणि हे जर हे ह्याच्यासोबत पथ्य पाळणं खूप गरजेचं आहे. पथ्य म्हणजे काय, ज्वारीची भाकरी खायची, चपाती अजिबात खायची नाही, भात तुम्ही खाऊ शकता, एकदम साधी भाजी बनवायची, तेल मसाला जास्त नाही, सैंधव मीठ टाकून आणि घाण्याचं तेल, थेंबभर घाण्याचं तेल किंवा तूप टाकूनच भाजी बनवायची. जर व्यवस्थित पथ्य पाळलं तर तुम्ही जगाल, नाहीतर मग औषध आपण काही गॅरंटी घेऊ शकत नाही. जिथे तुम्हाला लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितलेलं असतं तिथे आपण जर लिव्हर ट्रान्सप्लांट वाचवायचं असेल तर औषधांसोबत पथ्य पाळणं खूप गरजेचं आहे, कारण लिव्हर सर्वात मोठा अवयव आहे शरीरातला, ह्याचा आजारही तेवढाच मोठा असतो.